काल वटपौर्णिमा होती, त्याच्यानिमित्त मला अहोंनी काय गिफ्ट दिले. हा किती क्यूट दिसतो बघा. तुझं किती बरं आहे अगं, निवांत आपलं आयतं खायचं करायचं, काय स्वयंपाक नको काय. सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा आता कढईमध्ये बघू शकता तुम्ही, लोखंडी कढई आहे आणि याच्यामध्ये केलेलं आहे मस्त असं वाफेवरचं भरलं वांग. तर याची रेसिपी हवी असेल तर शेवटी मी लिंक नक्की देईन, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि लेकीला आवडतो किसलेला कोबी, म्हणून इथं कांदा घालून साधी अगदी कोबीची भाजी बनवली होती. त्यानंतर अकराच्या दरम्यान म्हटलं जरा बाहेर हवेला मस्त असं बसावं. चावतंय का? हं? का चारावं लागेल. आणि चपाती खाऊ वाटत नाही आहे का नाही? गदडी चावत नाही ग बायला माझ्या चपाती. वेपर्स चावतात आहे का नाही? आगाव कुठली. तुझं किती बरं आहे अगं, निवांत आपलं आयतं खायचं करायचं, काय स्वयंपाक नको काय नको, कपडे धुवाय नको, भांडी घासाय, मजेत आहे. बास आता लय तेलकट खाऊ नाही, वजन वाढते. घरातली सगळी कामं पूजा वगैरे करून झाली, त्या दोघी गेल्या शाळेमध्ये. आणि इकडं बघा वेपर्स खायचा कार्यक्रम चालू आहे. सगळं संपवायचं, खाली ठेवलं ना फटकायचं तुला. ठीक आहे हं मग घे बस का. बाहेर हवेला बसले जरा वेळ, घरात एवढं डेंजर गरम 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 व्हायला लागलं. म्हटलं थोडंसं आता सकाळपासून साडेपाच वाजल्यापासून घरात घरात कोंडून घातल्यासारखं होतंय. म्हटलं आता जरा हवेला बसावं म्हणजे छान वाटतंय, जरा मोकळे हवा वारं लागलं ना. हे बघा झाडं कशी हलतात आपलं, मस्त हवा सुटली एकदम. आणि आज मनी प्लांटचं तुम्हाला जे बदक दाखवलं होतं मी, जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये मी मनी प्लांटची छोटी छोटी रोपं लावली होती, तर त्याचं पण रिपोर्टिंग करायचं आहे. आणि काल वटपौर्णिमा होती, त्याच्यानिमित्त मला अहोंनी काय गिफ्ट दिले आणि मी त्यांच्याकडून काय घेतले ते दाखवते तुम्हाला. हे बघा नवीन पाहुणे हे ताई, तर हे दोन गिफ्ट घेतलेत मी आहोंकडून. कसे वाटतेत सांगा मला. किती गोड आहे ना, मस्त आहे एकदम. आणि हे दुसरं छोटंसं, तर हे दोन घेतलेत. माझा विचार आहे की हे काढायचं इथनं, म्हणजे ह्याचं आयुष्य संपल्यासारखं झालंय. म्हणजे ह्याचे बारीक बारीक अशी पानं आहेत ना, तर सगळी गळायला लागलेत, <clears throat> खूप कचरा होतोय त्याचा. तर असा विचार आहे की ते दोन गुलाब आहेत ना, तिथं लावावेत, म्हणजे तिथं छान दिसेल. तर अशा पद्धतीने चालू आहे. बघू अजून काय काय होतंय. हा बदक दाखवते तुम्हाला.
पूजा आज लेट झाली थोडं, अगोदर त्यांच्या आवरलं आणि मग हे बघा, इथे खिडकीमध्ये ठेवलाय असा बदक. हा हा आहे. रिपोर्टिंग करताना दाखवते म्हटलं याच्यात खत घालावं, थोडंसं मुळ्या मोकळ्या झाल्या. आणि हे लिपस्टिको जे झाड आहे, पुढं काहीतरी आहे अजून बरंचसं मोठं नाव आहे, तर त्याचंसुद्धा रिपोर्टिंग केलं पण मी दाखवलं नाही तुम्हाला. ह्या कुंडीत एक शिल्लक होती, अशा दोन कुंड्या होत्या, तर त्याच्यात लावलंय त्याला. हे बघा इकडं ह्याचं हॉलच्या खिडकीत ठेवलं होतं ह्याला, तर हे मस्त दिसतं एकदम हिरवगार. तर ह्याचं थोडं रिपोर्टिंग करायचंय. दोन तीन दिवसापूर्वीच असं खत आणि काळी माती मिक्स करून ठेवली होती, जेणेकरून मला माहिती होतं की थोडंसं आपल्याला आणखीन बाकीच्या पण कुंड्यांचं पावसाळा आलाय म्हटल्यानंतर रिपोर्टिंग करायचं आहे. आणि खत आणि मातीमध्ये जे कोकोपीट आणलं होतं ते मिक्स केलं एक दोन मूठभर. कोकोपीटमुळं काय होतं की माती आपली छान भुसभुशीत राहते आणि मुळ्या वाढण्यासाठी छान मदत होते. त्यामुळे नक्की तुम्ही पण जर कुठल्या कुंडीमध्ये रोप लावत असाल तर कोकोपीट आणून मिक्स करा थोडंसं, जेणेकरून माती भुसभुशीत राहिली की आपलं झाड छानरित्या येतं. तर आता तुम्हाला जो मी बदक दाखवला तो किती सुंदर आहे बघा, आणि त्याचा रंग पिवळा असल्यामुळं आणि हिरवागार मनी प्लांट त्याच्यामध्ये इतकं छान वाटतो दिसायला. तर आहे असे बघा वरच्यावरच याच्या मुळ्या पूर्ण मनी प्लांटच्या चिटकल्या नव्हत्या, त्यामुळं मी आहे असा गट्टूच त्याचा उचलून बाहेर काढला आणि त्यानंतर त्याच्यातली माती जी होती ती सगळी काढून घेतली. आणि बऱ्याच वेळेस असं झालं होतं की एक दोन जे त्याच्यातली मी रोपं तयार करून मनी प्लांटची लावली होती, काहींच्या फक्त मुळ्याच मातीत होत्या, त्याचे जे छोटे खालचे देठ होते ते बुडले नव्हते पूर्ण मातीमध्ये. जेव्हा कधी पाणी घालत होते त्यावेळेस ते मला वरती वरती दिसत होते आणि सारखं लक्ष त्याच्याकडे ते जा जात होतं माझं. त्यामुळं म्हटलं आता खोलवरती याचं छान असं रिपोर्टिंग करून घ्यावं. आणि इकडं बघा रिपोर्टिंग तर चालू आहे, पण इकडं मंकू आलती आणि ती घरात जायचा प्रयत्न तिचा चालू होता. बघा आता इथं छानरित्या असं सगळा मनी प्लांट जो होता त्यातली जी जुनी माती होती ती काढून घेतली. मनी प्लांटला कसं जितका ओलावा धरून ठेवणारी माती असेल ना तेवढं बरं पडतं. त्यामुळे मग जे अगोदर तुम्हाला मी मिक्स केलेलं दाखवलं होतं सगळ्या गोष्टी, ती नवी माती या याच्यामध्ये भरून घेतली, जेणेकरून ओलावा त्याच्यामध्ये राहील आणि कोकोपीट आहे ना ते चांगलं पाणी शोषून घेतं आणि ओलावा कंटिन्यू राहतो, त्यामुळं आपला मनी प्लांट छान राहतो. आणि नंतर पण असे एक दोन शोपीस मी आणणार आहे. त्यानंतर बघा ही जी छोटं जे दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीपूजनासाठी आणतो ते मडकं म्हणू शकता किंवा छोटी हंडी म्हणू शकता मातीची, तर ती पण किचनमध्ये तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे वरती ठेवली होती मी जिथं चहा साखरेचं असतं तिथं.
त्याचं पण असं झालं की माती खूप घट्ट झाली त्यावेळेस माझ्याकडं, ज्यावेळेस हे रोप लावलं त्यावेळेस माझ्याकडं खतही नव्हता आणि कोकोपीठही नव्हतं. मग त्याच्यासाठी पण हे खत कोकोपीठ असं सगळं मिक्स करून घेतलं. चार पाचच रोपं आहेत पण इतकी सुंदर आलेत ना, आणि किचनमध्ये तेवढीच ग्रीनरी ॲड झाल्यामुळं त्याच्याकडं बघितलं की एवढं पॉझिटिव्ह वाटतं खरं तर. म्हणून मग आता ह्याच्यामध्ये पण छानरित्या मग मस्त असं सगळं माती भरून घेतली आणि ते जे रोप वाढलं होतं ते सुद्धा थोडीशी फांदी जी होती ती गुंडाळून आत अशी त्या पॉटमध्ये दाबून घेतली, जेणेकरून म्हटलं तिथून पण नवीन असे छान कोंब निघायला बाहेर होतील आणि तो मनी प्लांट दाटरित्या होईल. आणि इथं बघा मंकुशी पण माझ्या हळूहळू गप्पा चालूच होत्या. आत्ता बघा किती सुंदर दिसायला लागलं. अगोदर सुरुवातीला बघितलं होतं किती फांद्या लांब झाल्या होत्या आणि त्यानंतर बघा बदक जे होतं त्याच्यात मला आणखीन थोडी माती कमी वाटत होती, ती भरून घेतली. पुढं जाऊन तुम्हाला मी मनी प्लांटची छोटी छोटी रोपं कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी एका फांदीपासून सुद्धा मनी प्लांटच्या तुम्ही कितीतरी रोपं बनवू शकता. समोर जर मंकूच्या पाठीमागं कुंडी बघितली असेल तर त्याच्यातूनच काही फांद्या कट करून मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं रोपं तयार करू शकतो आपण. त्यानंतर बघा आता ह्याच्या आपण थोडीशी काढलं होतं, मुळ्यांना थोडासा शॉक बसल्यासारखा होतो म्हणून भरपूर असं पाणी त्याला देऊन घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्या मुळ्या छान अशा पाणी शोषून घेऊन टवटवीत हा मनी प्लांट राहील आपला. मनी प्लांट हा असा सगळ्यात छान असा वेल आहे की कमी मेंटेनन्समध्ये छान येतो. आता बघा ही फांदी जी घेतली त्या फांदीच्या दोन्ही बाजूंनी असं कट करून घेणार आहे आणि जिथं पानाच्या शेजारी मुळी असते तिथला एक इंचाचा तुकडा अशा पद्धतीनं रोपांसाठी फांद्या कट करून घेणार आहे. आणि ह्या फांद्यांचा नंतर असा छान दोऱ्याच्या साह्याने त्याची जी देठांचा बंच बांधून घेणार आहे. एका टाकाऊ बरणीमध्ये पाणी भरून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये असे चार पाच बंच बांधून ठेवणार आहे, जेणेकरून काय होतं की त्याला हळूहळू खालच्या ज्या मुळ्या आहेत त्या पांढऱ्या शुभ्र अशा फुटायला चालू होतात.
आता बघा अशा पद्धतीने बंच बांधून हे पाण्यात सोडले, दोऱ्याने हे बंच बांधलेत म्हणजे व्यवस्थित आपल्याला प्रत्येक वेळेस आठ दहा दिवसाला पाणी बदलताना आज्यात हे उचलता येतं आणि पाणी चेंज करून परत ह्याच्यामध्ये ठेवता येतं, म्हणून असं केले. आणि आता ह्याची एक दहा बारा दिवसात ह्याला छान अशी कोंब फुटायला लागते तिथून आणि छान रोपं तयार होते. झाल्यानंतर तयार दाखवते. त्यानंतर बघा हा छोटूसा आपला कट्ट्यावरचा किचन ओट्यावरचा तुम्ही बघितला असेल पॉट, तर हा पॉट तिथला आहे. तर आता हा भिजून भिजून ना विरघळायला लागलाय खरं खरं तर, पण बघू आता जेव्हा कधी बाहेर कुठे जाईन ना तर तेव्हा हे बदक कसं आहे आपलं तशातून पण छान शेपमध्ये ससे कुठं काय वेगवेगळे मिळतात, तर तसं काहीतरी आणणार आहे मी त्याच्यासाठी. तोपर्यंत आहे तसंच ठेवणार आहे. आणि हा आपला छान असा बदक, हा किती क्यूट दिसतो बघा, मस्त असा.
तर छान वाटतं ह्याच्यामध्ये सुद्धा. आता ह्याला स्वच्छ धुणार आहे तोटी खाली आणि नंतर त्याच्या त्याच्या जागेला ठेवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला मनी प्लांटच्या रिपॉटिंगचा किंवा डेकोरेशनसाठी छोटीशी आयडिया, तुमच्याकडं पण अशी संक्रांतीचं असतात ना आपल्याकडं संक्रांती म्हणजे छोट्या छोट्या त्या, किंवा एखादं वेस्ट असं काही काचेची भरणी, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कलरिंग करून शोसाठी किचनमध्ये असं बनवू शकता. तर आजचा छोटासा छानसा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.